नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभाग PWD department याची फायनल रिस्पॉन्स शीट जे आहे ते काल आऊट झालेली होती. आज त्यांनी PWD department याची मेरिट लिस्ट जे आहे ते जाहीर केलेली आहे. याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, ही आहे senior clerk ची मेरिट लिस्ट. यामध्ये बघा, त्यांनी अप्लिकेशन सिक्वेन्स नंबर दिलेला आहे, रोल नंबर दिलेला आहे, अप्लिकंट नेम दिलेला आहे, मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन दिलेला आहे आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन दिलेले आहे. यामध्ये नॉर्मलायझेशन मार्क्स पण दिलेले आहे आणि बिफोर नॉर्मलायझेशन तुमचे किती मार्क्स होते ते पण यामध्ये दिलेले आहे. काही जणांचे नॉर्मलायझेशनमध्ये मार्क्स वाढलेले आहेत आणि काही जणांचे नॉर्मलायझेशनमध्ये मार्क्स हे कमी झालेले आहेत. senior clerk मध्ये हायेस्ट मार्क्स आहेत 185.28, हे मार्क्स आहे आफ्टर नॉर्मलायझेशन आणि बिफोर नॉर्मलायझेशन त्याचे मार्क्स होते 174. बघा, ही आहे senior clerk ची लिस्ट. ही जर तुम्ही बघितली नसेल तर बघून घ्या. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. अशा सर्व पोस्टच्या ज्या मेरिट लिस्ट आहे ते जाहीर झालेल्या आहेत. तुम्ही ज्या ज्या पोस्टसाठी फॉर्म भरलेला होता त्या त्या पोस्टची मेरिट लिस्ट तुम्ही चेक करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. यामध्ये नॉर्मलायझेशनच्या आधी तुमचे मार्क्स किती होते आणि नॉर्मलायझेशन नंतर तुमचे मार्क्स किती झाले हे सर्व त्या लिस्टमध्ये दिलेलंच आहे. आणि तुम्हाला जर यामध्ये काहीही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.